मला उमेदवारी मिळेल आणि आज जे, राम, जे, आहे। जातो, जे सारा थांबवता येईल अशी परिस्थिती आहे तेव्हा हे जे निर्णय झाले कालच्या बैठकीमध्ये जरांगे पाटील यांच्या बरोबरचे ते मी आपल्या समोर या ठिकाणी प्रकाश आंबेडकरांनी मुस्लिम समाजाला उमेदवारी द्या आणि उमेदवारी द्या पण त्यांना निवडून पण द्या असं सांगितलंय आणि दुसरा विषय प्रकाश आंबेडकरांनी बेरोजगारी आणि शेतकरी यांना कसं प्राधान्य मिळेल याच्याविषयी थोडक्यात बोललेलं वंचित बहुजन आघाडी राज्य कमिटीची काल बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये असणार महत्वपूर्ण निर्णय त्या ठिकाणी घेण्यात आले कराला होते, आमी कि या निर्णयाकडे मी अस नंतर येतो परंतु जे आमच्या बरोबर करायला उत्सुक होते त्यांना आम्ही म्हणालो होतो की जरांगे पाटील या फॅक्टर आपण लक्षात घेतला पाहिजे पण दुर्दैवाने तो फॅक्टर काही लक्षात घेतला नाही आणि म्हणून काल जरांगे पाटील आणि पक्षाच्या नेत्यांची मी आणि फारुख अहमद आणि किशन चव्हाण अशी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये पहिल्या फेज ची निवडणूक चा अर्ज आज संपतोय पण दुसऱ्या फेज पासूनच जे आहे त्याच्या संदर्भातली असणारी चर्चा जी एक एक, आनी चा, ही एकतीस एक आणि दोन ला पूर्ण करायचं असं त्या ठिकाणी निर्णय झाला चर्चेच्या दरम्यान शेतकऱ्यांचा आणि बेरोजगारांचा प्रश्न आणि विशेष इंडस्ट्री याला प्राधान्य कस द्यायचं आणि ग्रामीण भागातून उद्योजक आणि व्यवसाय इतर करता येईल त्याच्या संदर्भात आणि इतर प्रश्नांची सुद्धा चर्चा झाली त्या सगळ्या महत्वाच्या चर्चेमध्ये आजपर्यंत ओबीसी समाजाच लोकसभेमध्ये एक किंवा दोन व्यक्ती सोडला तर गेल्या सत्तर वर्षामध्ये प्रतिनिधी दिलेला नाही तेव्हा यावेळेस ओबीसी भटके विमुक्त हा फॅक्टर लक्षात घेता या समूहातून उमेदवारी द्यायची आणि त्यांना जिंकूनही आणायचं दुसरा बीजेपी ने जे मुस्लिमांचं आयसोलेशनच राजकारण सुरुवात केलंय त्याला थांबवण्यासाठी या लोकसभेमध्ये मुस्लिम उमेदवार सुद्धा आपण उतरायचा आणि त्यांनाही उमेदवारी द्यायची तिसरा जैन समाजाचा सुद्धा उमेदवार आपण उतरवायचा आणि त्याला जिंकून आणायचं अशी असणारी परिस्थिती आहे महाराष्ट्रामध्ये उपेक्षितांची वंचितांची आणि गरीब मराठा मुस्लिम आणि इतर यांची ही नवीन वाटचाल आम्ही त्या ठिकाणी मानतोय चालीला समूह पाठिंबा देईल अशी अपेक्षा आम्ही त्या ठिकाणी धरतोय दुसरं सगळ्यात महत्वाचा जो निर्णय झाला तो म्हणजे राजकारण आणि इलेक्शन यामध्ये प्रचंड पैसा खर्च केला जातो वापरल्या जातो आणि त्यामुळे निवडून गेल्याची बांधिलकी ही मतदाराबरोबर राहत नाही तर त्याला ज्यांनी डोनेशन दिलं त्याच्याशी त्याची बांधिलकी होते ही परिस्थिती होऊ नये म्हणून गावागावानेच आणि कार्यकर्त्याने प्रचार सुरुवात केला पाहिजे शासनाने नेमून दिलेल्या खर्चा खर्चाच्या मर्यादेच्या आतमध्ये किंवा त्याच्यापेक्षा अर्ध्या खर्चामध्ये या निवडणुका पार पडतील प्रयत्न आमच्याकडून त्या ठिकाणी होणार आहे पैशाचा रोल हा इलिमिनेट करता, करता येणार नाही पण मिनिमाइज करण्याची कालचा निर्णय आमचा त्या ठिकाणी झाला जेणेकरून इंग्रजीमध्ये ज्याला डिझर्विंग उमेदवार आपण म्हणतो आहेत दुसऱ्या बाजूस कालची जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये मी आतापर्यंत आपल्याला जे सांगितलं त्याच्यावरती सुद्धा चर्चा झाली आणि आपण हे पुढे घेऊन गेलो पाहिजे असा निर्णय त्या ठिकाणी झाला